नमस्कार, मी मनीषा. आज बघा मी करणार आहे चिकन पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा चिकन. इथे आहे हा कोलम तांदूळ. तांदूळ मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला आहे. आणि त्यानंतर इथे मी पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये टाकले मी जिरे, तेल टाकलं आहे, जरा तेल जास्त टाकायचं चिकन पुलावसाठी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकले जिरे, थोडेसे खडे मसाले आणि कांदा. आणि आता कांदा परतेसपर्यंत हे बघा कांदा आता छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा लवकर परतल्या जातो. आता बघा कांदा परतत आलाय. कांदा परतून होईपर्यंत मी इथे टोमॅटो आणि पुदिना चिरून ठेवलेला आहे. इथे हे वाटण केले आहे. ह्या वाटणामध्ये लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर हे वाटण आहे. आता हे छान कांदा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूया चिकनचे पीस. चिकनचे पीस हे मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण ते टाकूया कांद्यामध्ये. आता हे त्या कांद्यात आपण छान परतून घेऊया. त्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे कांद्यामध्ये परतायचे. थोडासाच खडा मसाला टाकायचा आहे, जास्त टाकायचं नाही. मी एक दोन तेजपत्ते, दोन विलायची हिरवी, चार पाच काळी मिरी, चार पाच लवंग आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. बस, त्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही टाकायचं, एवढंच टाकायचं. बघा आता चिकनचा कलर बदललाय. आता आपण त्यात टाकूया टोमॅटो आणि पुदिना. आता हे छान परतून घेऊया. आता यामध्ये टाकूया हे हे हिरवं वाटण. हे आता आपण तेलामध्ये चांगलं चिकनमध्ये एकजीव करून घेऊया. आता बघा हे छान परतून झालंय. आता यामध्ये आपण टाकूया सुके मसाले. त्यामध्ये हळद, मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला आणि धना पावडर आणि तांदूळ आणि चिकनच्या नुसार मीठ टाकायचं. पहिले कांद्याला थोडं मीठ टाकले आहे, त्याच्यानुसार मीठ टाकायचं. आता हे आपण ह्याच्यात परतून घेऊया. आता बघा हे परतलंय. बघा आता ते छान झालं होतं. आता त्याच्यामध्ये मी टाकलाय तांदूळ. तांदूळ हा कोलम तांदूळ आहे. हा मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला होता, तो मी आता टाकलेला आहे आणि तो आता छान परतून घ्यायचा आहे. बघा आता ते तेलात छान परतून झाले. आता त्यात आणखीन थोडासा पुदिना टाकूया आणि पाणी टाकूया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तांदळानुसार पाणी टाका. बघा यात मी आणखीन पाणी टाकते. आता हे शिजवून देऊया. बघा आता आपण झाकण काढून बघूया. त्याला उकळी आली आहे. एकदा हलवून घेऊ आणि बारीक गॅसवर झाकण लावून ठेवूया. बघा आता आपण पुन्हा एकदा बघूया उघडून आणि थोडंसं हलवून घेऊया.
आता अजून तो व्हायचा आहे, अर्धा कच्चा झाला. आता त्याला झाकण लावून ठेवूया शिजण्यासाठी. बघा आपण उघडून बघूया पुन्हा एकदा. थोडासा कच्चा आहे, एक पाच मिनिटात होईल, मग तुम्हाला दाखवते. बघा आता आपला पुलाव रेडी झालेला आहे. आता आपण त्यावर टाकूया कोथिंबीर. तयार झाला आहे चिकन पुलाव.